नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. घडलेला सत्य किस्सा सांगतो. माझा एक मित्र होता, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. त्या काळी इंजिनिअरिंग कॉलेजला मुली नसायच्या, त्यामुळे इंजिनिअरिंग करणारे तरुण वखवकलेले असायचे. केव्हा एकदा लग्न होतो आणि वेगळ्या सुखाचा आनंद घेतो असं त्यांना व्हायचं. माझ्या या अशाच एका इंजिनियर झालेल्या मित्राचं लग्न झालं. त्याच्या घरामध्ये तरुण बहिणी होत्या, भाऊ होते, माझे आणि त्याचे सलोख्याचे संबंध होते, येणं जाणं होतं. पण त्याच्या भावानं एकदा एक वेगळीच तक्रार केली माझ्याकडे की आम्हाला माहिती आहे की दार बंद केल्यानंतर ते दोघं आतमध्ये काय करतात, पण त्याचं काय होतं की आमचा दादा तो सारा प्रकार त्याचं उघड प्रदर्शन करतो. म्हणजे आम्ही समोर बसलेलो असलो तरीही कुठेतरी बायकाची बायकोची पप्पी घे, कुठेतरी तिचा गाल ओढ, कुठेतरी तिच्याशी वेगळ्या पद्धतीच्या खाणाखुणा कर, असं जे काय बंद खोलीमधले प्रकार असतात ते तो उघड करायचा. आणि त्यामुळे हे सारे बहीणभाऊ अस्वस्थ व्हायचे. मी त्याला त्याची सूचना दिली, मग त्याने ते टाळलं. मित्रांनो, संघ आणि भाजप संबंधांमुळे मला हे मित्राचं उदाहरण आठवतं की आत्तापर्यंत संघ आणि भाजप संबंध हे असे उघड्यावर आलेले नव्हते. साऱ्यांना माहीत होतं की संघ म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे संघ. पण तरीही संघ हा राजकारणापासून अलिप्त, दूर आहे. दूरदूरपर्यंत संघाच्या भाजपच्या राजकारणात त्याची ढवळाढवळ नाही, इंटरफेरन्स नाही. याच पद्धतीनं वातावरण रंगवलं जायचं. पण दोन हजार चौदा नंतर विशेषतः मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हे वातावरण बदललं आहे. म्हणजे जे बंद खोलीत व्हायचं ते आता उघड्यावर व्हायला लागलं आहे. त्या दोघांमधले संबंध उघड झाले आहेत. किंबहुना अनेकदा संघाचा राजकारणातली ढवळाढवळ, इंटरफेरन्स, त्यांचं लक्ष घालणं किंवा नाराजी प्रकट करणं हे सारं आता अगदी लोकांना सहजगत्या कळेल त्या पद्धतीनं मांडल्या जात आहे आणि ते मनाला कुठेतरी खटकतं.
दुसरी अजून एक खटकणारी बाब अशी की संघाला प्रसिद्धीची दूरदूरपर्यंत गरज नसताना या दिवसामध्ये राष्ट्रीय संघ स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष होत आहेत किंवा झाले आहेत, म्हणून सोशल मीडियावर जो या दिवसामध्ये धुमाकूळ सुरू आहे संघाच्या बाबतीमध्ये किंवा संघाचे विविध प्रसंग रंगवून सांगण्याचा जो प्रकार घडतो आहे तो देखील अनेकदा किळस आणतो. गरज नाही. जो संघाचा नसेल तो देखील संघाचा आदर करतो, त्याच्या देखील हृदयात संघाचं स्थान असतं. अगदी मुसलमानांना सुद्धा संघाबद्दल आदर आहे. सो ज्याची गरज नाही ते का घडत आहे त्याबद्दल देखील राहून राहून आश्चर्य वाटतंय. म्हणजे संघामध्ये बदल आवश्यक आहे, हाफ पॅन्टवरून फुल पॅन्टवर आले ठीक आहे, परंतु या पद्धतीचे बदल जर घडणार असतील मे बी त्यांना दूरगामी दुष्परिणाम भोगावे लागतील. अर्थात मी संघाला ज्ञान पाजणं म्हणजे अमिताभला तुला अजिबात अभिनय येत नाही हे चौगुलेनं सांगण्यासारखं. दुसरा एक आणखी प्रकार अलीकडल्या अलीकडे नागपुरातला, म्हणजे श्रीकांत डॉक्टर श्रीकांत जिचकार माझे मित्र होते, माझे नेते होते, कारण मी एन एस यू आयमध्ये केवळ त्यांच्यामुळे आलो आणि काम करायला लागलो, त्यांनीच मला अध्यक्ष केलं. डॉक्टर श्रीकांत जिचकार आणि त्यांचे अगदी जवळचे मित्र त्यावेळेचे माधव सोलव असतील, डॉक्टर सुनील देशमुख, अविनाश पांडे, असे त्यांची एक गँग होती मित्रांची. ते सारेच माझ्या जवळचे होते, मला सिनियर होते, पण नक्कीच मी त्या साऱ्यांचा लाडका होतो. त्यावेळी त्या साऱ्यांचा एकमेकांशी आमचा साऱ्यांचा परिचय होता, एकमेकांना आम्ही भेटत होतो. पुढे मी पूर्ण वेळ पत्रकारितेत आलो. राजकारणाशी फक्त पत्रकारितेच्या माध्यमातून संबंध ठेवला, ॲक्टिव्ह पॉलिटिक्स केव्हा सोडून दिलं. पण तरीही डॉक्टर जिचकारांशी खूप छान संबंध होते. मी जेव्हा मुंबईत आलो तेव्हा ते राज्यमंत्री होते. त्यावेळेला त्यांनी झिरो बजेट आणलं होतं, त्यांच्यावर टीका होत होती, पण त्यांचे अनेक निर्णय किंवा राज्यमंत्री म्हणून त्यांची काम करण्याची पद्धत लोकांना ती आवडायची.
त्यांची आणि माझी शेवटची भेट म्हणजे वसुधाताई बांधकाम खात्याच्या राज्यमंत्री होत्या आणि त्यांनी आपल्या गावामध्ये त्या अचलपूर भागामध्ये त्यांनी संत गुलाबबाबांचा एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला नागपूरवरून मी, डॉक्टर जिचकार आणि भैय्यू महाराज आम्ही तिघही गेलो होतो. जाताना एकत्र होतो, येताना एकत्र होतो, खूप वेळ गप्पा झाल्या. मात्र ती त्यांची शेवटची भेट होती, कारण त्यानंतर काहीच एक महिन्या दोन महिन्यामध्ये त्यांना त्यांचा मृत्यू झाला. याच डॉक्टर जिचकारांच्याबद्दल एक वेगळा प्रकार नागपुरात घडला. म्हणजे नागपुरामध्ये अगदी अलीकडे या सात आठ दिवसांपूर्वी एका भव्य उड्डाणपुलाचं उद्घाटन झालं. अर्थातच गडकरींनी तो उड्डाणपूल उभा केला आणि त्याच्यात अप्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभाग मुख्यमंत्र्यांचा होताच. मित्रांनो, गडकरींच्या डोक्यामध्ये एक अफलातून कल्पना आली. तुम्हाला माहीत नसेल, किंबहुना माझी माहिती जर खोटी नसेल तर गडकरींचा कट्टर राजकीय विरोधक त्यावेळचे डॉक्टर श्रीकांत जिचकार, कारण जिचकार हे एन एस यू आयमध्ये ॲक्टिव्ह होते आणि नितीन गडकरी हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रमुख नेता होते, आमच्या विदर्भाचे प्रमुख होते. त्या दोघांमध्ये ठसन होती, टसल होती, त्या दोघांमध्ये स्पर्धा होती. कदाचित गडकरींच्या विरोधात जिचकारांनी निवडणूक पण लढवली असेल, आता मला ते फारसं आठवत नाही, पण ते दोघं त्या दरम्यान राजकीयदृष्ट्या एकमेकांचे कट्टर विरोधक होते, कट्टर शत्रू होते म्हटल्यास फारसं वावगं ठरणार नाही. किंबहुना बलाढ्य अशा एन एस यू आयला त्या काळी गडकरींच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने बऱ्यापैकी तोंड दिलं होतं. मित्रांनो, डॉक्टर जिचकार गेले, गडकरींचे ते राजकीयदृष्ट्या कट्टर विरोधक होते, पण याच गडकरींनी एक वेगळा इतिहास रचला. त्यांनी त्या उड्डाणपुलाला चक्क ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार उड्डाणपूल असं नाव दिलं.
बघा, गडकरींच्या बाबतीमध्ये मी अनेकदा विरोधी भूमिका घेतो, किंबहुना ते जिथे चुकतात त्यावर टीका करतो, पण जे चांगलं आहे ते चांगलं सांगितलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि शब्द पुरणार नाहीत एवढं कौतुक या क्षणी गडकरींचं करावं, ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्यांना या नाव देताना सहकार्य केलं, परवानगी दिली ती दोन माणसांनी. म्हणजे नितीन गडकरी यांनी मला या उड्डाणपुलाला डॉक्टर जिचकारांचं नाव द्यायचं आहे हे मोहन भागवतांच्या कानावर टाकलं, सर्वात आधी त्यांच्या कानावर टाकलं आणि भागवतांनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांना परवानगी दिली. त्यानंतर अर्थातच फडणवीसांना विचारणं क्रमप्राप्त होतं. फडणवीसांनी देखील एक मिनिटामध्ये त्या निर्णयाचं कौतुक केलं. मित्रांनो, म्हणजे ज्या संघाला आयुष्यभर डॉक्टर जिचकारांनी विरोध केला, गडकरी, त्यानंतर अर्थातच देवेंद्र फडणवीस या दोघांना, त्यांच्या विद्यार्थी संघटनेला, संघाला, भारतीय जनता पक्षाला बलाढ्य अशा डॉक्टर जिचकारांनी त्यावेळी विरोध केला. त्यांचं नाव मनाचा मोठेपणा याला म्हणतात. उड्डाणपुलाला या दोघांनी दिलं, किंबहुना गडकरींनी त्यात पुढाकार घेतला. अर्थात मोहन भागवतांनी राजकीयदृष्ट्या आता आपली भूमिका बरीचशी बदलली आहे किंवा लिबरल केली आहे. म्हणजे आपल्या या राज्याचं उदाहरण घेतलं तर तुम्हाला ठाऊक आहे की खूप मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेत्यांची खोगीर भरती झाली आहे. पण गड भागवतांनी, मोहन भागवतांनी या निर्णयाला, भारतीय जनता पक्षाच्या या निर्णयाला कधीही विरोध केला नाही, त्यावर कधीही नाराजी व्यक्त केली नाही. किंबहुना मला आठवतं की जेव्हा ग्वाल्हेरचे सिंधिया भारतीय जनता पक्षात आले तेव्हा याच भागवतांनी वाट चुकलेला पुन्हा घरी आला हे उद्गार काढले होते. म्हणजे त्यांच्या आजी अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या या देशातल्या बलाढ्य नेत्या होत्या. त्यानंतर मात्र त्यांचा मुलगा माधवराव संघापासून, भारतीय जनता पक्षापासून दूर झाले आणि त्यांनी काँग्रेसची धुरा वाहिली. काँग्रेसचे ते खूपच मोठे नेते होते, कदाचित पंतप्रधान झाले असते. पण माधवरावांचा मुलगा पुन्हा एकदा ज्योतिरादित्य शिंदे भारतीय जनता पक्षात आलेले आहे. संघ का टाकतो आहे, भूमिका बदलतो आहे, किंबहुना आपली भूमिका बऱ्यापैकी लिबरल करतो आहे. मोहन भागवतांचा वाढदिवस अलीकडे साजरा करण्यात आला, ते पंच्याहत्तर वर्षांचे झाले आणि त्यानिमित्तानं त्यांच्यावर चार शब्द बोलावेत म्हणून हा व्हिडिओ. दोन हजार नऊमध्ये मोहन भागवत सरसंघचालक झाले. तत्पूर्वी आपल्या देशातली भारतीय जनता पक्ष फारसा बलाढ्य नव्हता, अधिक बलवान नव्हता. त्याला काँग्रेससमोर किंवा इत राज्यातल्या इतर पक्षांसमोर गुड पराभव पत्करावा लागे. काही केल्या भारतीय जनता पक्षाला झेप घेणं शक्य होत नव्हतं. कधीतरी सत्तेत यायचे पण लगेचच लगेचच बाजूला व्हायचे. मात्र दोन हजार नऊ त्यानंतर भारतीय जनता पक्षानं आपल्या या देशामध्ये जी पकड घेतली, आज जो जगामध्ये टॉपचा पक्ष म्हणून ओळखला जातो, किंबहुना भारतीय जनता पक्षाचा हा देश म्हणून त्याकडे बघितलं जातं. नक्कीच त्यात मोठा सहभाग जरी शहा आणि मोदी यांचा असला तरी किंग मेकर मात्र न फक्त आणि फक्त मोहन भागवत आहेत. मित्रांनो, आपल्या या देशामध्ये राष्ट्रपतींना अर्थातच सर्वाधिक अधिकार आहेत, त्यानंतर पंतप्रधानांचा नंबर आहे. पण त्या पलीकडे एका सर्वसामान्य माणसाला अमर्याद अधिकार आहेत आणि त्या अधिकारांचा त्यानं मोठ्या खुबीनं उपयोग करत आपलं हे राष्ट्र हिंदुत्वाकडे ज्या पद्धतीनं नेण्यासाठी पावलं उचलली आहेत, मोठ्या खुबीनं संघ आणि भाजपवाले तो प्रयोग राबवत आहेत, त्याचं श्रेय किंवा ते किंग मेकर नक्कीच मोहन भागवत आहेत. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी. त्यांना पुन्हा एकदा आपण सारे दीर्घायुष्य चिंतूया. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.